कराड उत्तर. कराड उत्तरमधील जनता कोणाच्या पाठीशी उभी राहते तर या प्रश्नाचं उत्तर येईल काँग्रेस आणि राष्ट्रवादी. यामुळेच कराड उत्तरमधील मतदारांनी कायमच आपले मत काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या पारड्यात टाकलं आहे. एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत म्हणजेच राष्ट्रवादीची स्थापना होईपर्यंत काँग्रेस आणि एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार एकोणीस पर्यंत राष्ट्रवादीचे वर्चस्व कराड उत्तर मतदारसंघात राहिलं आहे. मतदारसंघात पी डी पाटील यांचा प्रभाव राहिला आहे. सह्याद्री साखर कारखान्याच्या मार्फत त्यांनी सहकार क्षेत्रात काम केलं आहे. पी डी पाटील हे तीन टर्म कराड उत्तरचे आमदार देखील राहिले आहेत. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये राष्ट्रवादीने पी डी पाटील यांचे चिरंजीव बाळासाहेब पाटील यांना कराड उत्तरमधून तिकीट दिले. एकोणीसशे नव्याण्णव पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत म्हणजे सलग पाच टर्म बाळासाहेब पाटील हे आमदार म्हणून निवडून आले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारमध्ये बाळासाहेब पाटील हे सहकार आणि पणन मंत्री होते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीने बाळासाहेब पाटील यांना तिकीट दिले. महायुतीमध्ये ही जागा शिवसेनेला सुटल्यामुळे धैर्यशील कदम यांनी काँग्रेसला रामराम करत शिवसेनेमध्ये प्रवेश केला व तिकीट देखील मिळवले. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे मनोज घोरपडे यांनी ही निवडणूक अपक्ष लढवली. या निवडणुकीत बाळासाहेब पाटील विजयी झाले. बाळासाहेब पाटील यांना एक लाख पाचशे नऊ तर मनोज घोरपडे यांना एकावन्न हजार दोनशे चौऱ्याण्णव आणि धैर्यशील कदम यांना एकोणचाळीस हजार सातशे एक्क्याण्णव मतदान झालं होतं. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर बाळासाहेब पाटील हे शरद पवारांसोबत राहिले आहेत व आगामी विधानसभा निवडणुकीत बाळासाहेब पाटील हेच महाविकास आघाडीकडून उमेदवार असतील हे जवळपास निश्चित आहे. मतदारसंघात जरी राष्ट्रवादीचे वर्चस्व असले तरी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील यांनी मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांना फक्त एक हजार सातशे चोवीस मताचं लीड देऊ शकले होते. यावरून दिसून येते की भाजपने या मतदारसंघातील मतदारांना आपल्याकडे वळवून घेतले आहे. दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीनंतर धैर्यशील कदम यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला व सध्या ते भारतीय जनता पक्षाचे सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष देखील आहेत. त्यामुळे महायुतीकडून धैर्यशील कदम आणि मनोज घोरपडे यांच्यापैकी कोणाला तिकीट मिळते हे पाहावे लागेल. अजितदादांच्या महायुतीमधील एंट्रीमुळे जर त्यांनी या मतदारसंघावर दावा केला तर महायुतीमध्ये ही जागा कोण लढणार या प्रश्नावर पेच निर्माण होऊ शकतो. मतदारसंघात मराठा आरक्षणाचा मुद्दा देखील महत्त्वाचा आणि गेम चेंजिंग ठरू शकतो. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, अजितदादा या मतदारसंघावर दावा करतील का? मनोज घोरपडे आणि धैर्यशील कदम यांच्यापैकी कोणाला तिकीट मिळेल आणि कराड उत्तरचा पुढचा आमदार कोण होईल?